नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुन्हा नवोदय परीक्षा आणि शिष्यवृत्ती परीक्षा यांच्यासाठी जे उतारा वाचन आहे त्यातला उतारा हा प्रश्न बघत आहोत. यावरती आपण 4 प्रश्न पाहणार आहोत या उतार्यावर. ठीक आहे, चला करू सुरुवात. तुम्ही झूम करूनही व्हिडिओ बघू शकता. आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, चला करू सुरुवात. माझ्या आधी तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ पॉज करूनही वाचता येईल तुम्हाला. ठीक आहे, चलो. वाचन कौशल्य मुलांच्या बौद्धिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाची असतात. म्हणजे उतारा हा वाचन कौशल्याबद्दल आहे हे तुमच्या लक्षात येईल. वाचनामुळे मुलांचे ज्ञान वाढते. बघा इथं काय होतंय, वाचनाचे फायदे सांगितलेले आहेत. म्हणजेच काय, तुम्ही जर वाचलं, काय वाचायचे, अवांतर वाचनाची पुस्तकं, गोष्टीची पुस्तकं किंवा इतरही अभ्यासाची पुस्तकं. ठीक आहे, वाचनामुळे मुलांचे ज्ञान वाढते आणि त्यांची कल्पनाशक्ती समृद्ध होते. समृद्ध होणे म्हणजे काय, समानार्थी शब्द काय येईल त्याचा, विकसित होणे. काय होणे, विकसित होणे. समृद्ध होणे म्हणजे ती वृद्धिंगत होत जाणे. ठीक आहे, मुद्दाम शब्द रिपीट करतोय कारण तुम्हाला त्याच्यावरती वेगळ्या अँगलनी प्रश्न विचारला जाऊ शकतो. वाचनामुळे मुलांचे ज्ञान तर वाढतेच, त्यांची कल्पनाशक्ती समृद्ध होते. वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांचे वाचन मुलांनी नवीन विषयांचा परिचय करून देते. वेगवेगळ्या पुस्तकांचे वाचन, बघा वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचायला. काही मुलांना साहसी कथा आवडतात, काहींना गोपनीय कथा आवडतात, काहींना धाडसाच्या, काहींना कविता आवडतात, तर काहींना ललित लेख, कादंबरी किंवा ऐतिहासिक पुस्तकं आवडतात. मग वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजे. अशा पुस्तकांमुळे काय होतं, वेगवेगळ्या विषयांचा परिचय होतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास म्हणजे काय, तुमचा आत्मविश्वास ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. जर एकाचा आत्मविश्वास कमी झाला तर तो माणूस जिंकण्याच्या आधीच अर्धा हरलेला असतो. ज्याला जिंकायचे, ज्याला परीक्षेत पास व्हायचे, कुठलं तरी ठिकाण मिळवायचे, त्याने स्वतःचा आत्मविश्वास सतत उत्तम ठेवावा. ठीक आहे, तो वाढतो. वाचनाची सवय लागल्यामुळे मुलांची भाषा सुधारते. काय होते, मुलांची भाषा सुधारते म्हणजे तुमचे जे भाषिक कौशल्य आहे ते विकसित होतात आणि त्यांच्या शब्द संपदेचा विस्तार होतो. तसेच वाचनामुळे मुलांच्या एकाग्रतेची क्षमता वाढते. म्हणजे काय हो, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, एकचित्ताने ते नीट वाचतात, समजून घेतात, त्यांच्या शब्दसंपत्तीचा विस्तार होतो आणि त्यांना शांत राहायला मदत होते. बघा किती छान पॅरेग्राफ आहे. मुद्दामहून वेगवेगळ्या प्रकारचे पॅरेग्राफ तुमच्यासाठी मी तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करूनही पुढचे प्रश्न सुरू करू शकता. ठीक आहे, चला आता आपण प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवर दोन प्रश्न आहेत बघा, पहिला आणि दुसरा. ठीक आहे, उत्तरं बघायची नाहीत, उत्तरं टाळायची, आधी तुम्ही प्रश्न वाचायचा नीट. चला, वाचनामुळे मुलांचे काय वाढते? बघा बरं काय वाढत असेल. आळस वाढेल का? नाही, त्याचा काही संबंधच नाही. ज्ञान? हो, ज्ञान नक्कीच वाढेल. पुढे तणाव? नाही. चिंता वाढेल का? नाही. या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहीत असायला हवे. तुम्हाला तणाव म्हणजे काय हे समजायला हवं, चिंता म्हणजे काय हे समजायला हवं, त्याचा अर्थ माहीत असायला हवा. ठीक आहे, मग आता तुम्ही तुमचं उत्तर निघालंय, तुम्ही तुमचं उत्तर चेक करू शकता. बघा बरं उत्तर काय, पर्याय क्रमांक 2 जो आपण काढला होता. बघा हे कशात आले, कोणत्या वाक्यात हे स्पष्टीकरण आले हेही समजून घ्या. स्पष्टीकरण असं आहे, वाचनामुळे मुलांचे ज्ञान वाढते, स्पष्ट ते वाक्यच त्याच्यात आहे, बरोबर. प्रश्नाचं उत्तर तुमच्या लक्षात आले? ओके, चला पुढचा बघू. दुसरा प्रश्न, वाचनामुळे मुलांची कोणती क्षमता सुधारते? झूम करून वाचता येईल तुम्हाला. ठीक आहे, वाचनामुळे कोणती क्षमता सुधारते आपण त्यावर चर्चा पण केली होती. वाचनाने धावणं होईल का? नाही. चित्रकला? नाही. मग स्वयंपाक, त्याचा तर काही संबंधच नाही. भाषा, यस, मुलांचे भाषिक कौशल्ये. भाषिक कौशल्य म्हणजे काय हो? भाषिक कौशल्यांमध्ये काय येईल? भाषिक कौशल्यांमध्ये लेखन करणं, त्यानंतर शब्दसंपत्ती वाढणं. शब्दसंपत्तीमध्ये काय आहे? आपण जर शिष्यवृत्तीचे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी घेतल्या. शब्दसंपत्तीमध्ये तुमच्या म्हणी येतात, तुम्हाला म्हणी वाचायची सवय लागते, वाक्प्रचार येतात, वाक्प्रचार वाचायची सवय लागते, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहेत, त्याचबरोबर तुमचे तांत्रिक शब्द आहेत. अशा प्रकारची शब्दसंपत्ती वाढते. शब्दसंग्रह वाढल्याने आपलं बोलणं सुधारतं, इतरांशी संवाद करण्याची क्षमता सुधारते. ठीक आहे, हेच त्या प्रश्नाचं हे होतं, वाचनामुळे मुलांची कोणती क्षमता सुधारते. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवरती तिसरा प्रश्न आहे. ठीक आहे, चला माझं बोलणं पॉज करूनही तुम्हाला करता येईल किंवा उत्तर बघायचं असेल, शोधायचं असेल तर मागे व्हिडिओ पॉज करूनही तुम्हाला मागे जाता येईल. प्रश्न वाचू. वाचनामुळे मुलांची मुलांच्या एकाग्रतेची क्षमता कशी होते? एकाग्रतेची क्षमता कशी होते बघा बरं. कमी होईल का? नाही. तुम्ही जर पॅराग्राफ नीट वाचला असेल, तुम्हाला शंका असेल तर परत मागे जा आणि पुन्हा वाचा. ठीक आहे. वाढते? हो. नष्ट होण्याचं काहीच कारण नाही, तशीच राहते? नाही. तिचा विकास होतो, म्हणजे टप्प्याटप्प्याने तिचा जो आलेख आहे तो उंच होत जातो. तुमचा जो एकाग्रता, एकाग्रता म्हणजे काय? एकचित्ताने शांतपणे कोणती गोष्ट करण्याची क्षमता. पॅरेग्राफ नीट वाचायचा, याचाच अर्थ एकाग्रता वाढते. त्यालाच आपण इंग्लिशमधून काय म्हणतो? फोकस वाढतो. ठीक आहे, ओके. चला आपण आता त्याचं उत्तर बघू. वाढते. वाचनामुळे मुलांच्या एकाग्रतेची क्षमता वाढते. ठीक आहे, स्पष्टीकरणही आहे ओळीमध्ये तसंच. पुढचा प्रश्न बघू. वाचनामुळे मुलांच्या कोणत्या गोष्टीचा विस्तार होतो? कोणत्या गोष्टीचा विस्तार होतो बघा बरं वाचनाने. आता आधीचा उतारा जर तुम्ही बघितला असेल तर तो खेळासंदर्भात होता, त्यामुळे पहिला उतारा जर तुम्ही बघितला नसेल तर परत बघा. नवोदयमध्ये तुम्हाला 4 उतारे द्यायचे आहेत. 4 उतार्यांवर तिसऱ्या भागामध्ये, खंड तिसऱ्यामध्ये किती आहे? तिसऱ्या भागात 4 उतारे आणि प्रत्येक याच्यावरती 5-5 प्रश्नांची उत्तरं द्यायची. आपण सुरुवातीच्या याच्यात 4-4 प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, सवय लागेपर्यंत. चला याचं उत्तर बघू. शारीरिक शक्ती नाही. शब्दसंपत्ती, शब्दसंपदा हो, ती नक्कीच वाढणार. खेळ भावना नाही, ती खेळातून वाढेल. नृत्यकला, आता जर वाचन असेल, अवांतर वाचनाचं असेल तर डान्स किंवा नृत्यकलेचं वाढण्याची क्षमता काही काळात नसेल. मग आपलं उत्तर चेक करू. यस, पर्याय क्रमांक 2, शब्दसंपदा वाढते. शब्दसंपदा म्हणजे काय? इंग्लिशमधून काय म्हणणार? व्होकॅब्युलरी. ठीक आहे, व्होकॅब्युलरीमध्ये तुम्हाला मी आधीच सांगितले दुसऱ्या प्रश्नाच्या वेळेला, शब्दसंपदेमध्ये अनेक गोष्टी येतात, म्हणींपासून सगळ्या, ती तुमची वाढायला लागते. शब्दसंपदा वाचनामुळे मुलांच्या शब्दसंपदेचा विस्तार होतो. आले लक्षात? चारही प्रश्न आपण त्यातले संपवलेले आहेत. अडचण आलीच तर परत उतारा वाचण्यासाठी व्हिडिओ पॉज करायला शिका. ओके, चला प्रश्न आवडले असतील तर लाईक करा, नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.